नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण हा व्हिडिओ घेऊन येतो आहे ज्याच्यात आजच्या नंतर प्रोसेस कशी होणार, अचानक चेंजेस कसे झालेत सर, म्हणजे याच्या अगोदर परीक्षा कशी होत होती, आता परीक्षा कशी होणार आहे, ह्याच्यामध्ये काही कन्फ्युजन्स आहेत, ते सगळे कन्फ्युजन्स आपण ह्या व्हिडिओमार्फत आपण दूर करणार आहोत. आणि अजून एक मेजर कन्फ्युजन स्टुडंटला आहे, कन्फ्युजन नाही कंप्लेन जी माझ्या बद्दल आहे स्टुडंट्सला की किंवा आमच्याबद्दल आहे स्टुडंट्सला की सर तुम्ही फीस खूप जास्त घेतात. एक आत्ता मेसेज आला आहे की सर MPSCसाठी 5,000 रुपये घेतात. ऐका, मी तुम्हाला आधीही सांगितलं आहे, ज्या क्वालिटीचं एज्युकेशन, ज्या क्वालिटीचं कॉन्टेंट आणि ज्या क्वालिटीची तुम्हाला इथे संगममध्ये मिळणार आहे ती क्वालिटी तुम्हाला दुसरीकडे कुठेही मिळणार नाही. जर तुमच्या ओळखीचं कुणी संगममध्ये असेल या अगोदर, फॉर एक्झाम्पल बॉम्बे JTI कोर्समध्ये जर कुणी असेल, किंवा फॉर एक्झाम्पल तुमचं इंडियन पोस्टची एक्झाम झाली त्यामध्ये कोणी असेल, UPSC माझ्याकडनं ज्यांनी UPSCचे इंटरव्ह्यू गायडन्स, त्याच्यानंतर UPSCचे आन्सर रायटिंग आणि प्रिलिम्स परीक्षेबद्दल ज्यांनी गायडन्स घेतलं आहे ते असतील कोणी, तर त्यांना एकदा भेटा, एकदा विचारा की काय क्वालिटीचं तुम्हाला एज्युकेशन मिळणार आहे. पैसे जास्त आहेत, समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण की तुम्ही एक्झाम देणार, ठीक आहे, मी टीचिंग करणार तुम्हाला, एक वेळेला माझी टीचिंग येऊन संपणार, तुमची स्क्रीनिंग एक्झाम झाल्याच्यानंतर माझी टीचिंगची जे माझी स्पेशलायझेशन आहे ते संपणार, त्यानंतर तुमचं टायपिंग येणार. टायपिंगबद्दल तुम्हाला कोण सांगणार? टायपिंग एक्झाममध्ये गेल्यावर काय करायचं, तिथे बसल्यावरती कीबोर्डला हात नाही लावायचा, बॅक स्पेस विसरून जा, आजपासूनच प्रॅक्टिसला लागा. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला याचं इम्पॉर्टन्स जे जो व्यक्ती पास झाला आहे तो सांगणार, तो फ्रीमध्ये सांगणार नाही, त्याला मला काही ना काही मानधन द्यावं लागेल. आणि तो खरंच सांगतो, 5 डिजिट जे असतात 1 2 3 4 5 वाले, ठीक आहे, एकक दशक मोजून घ्या तुम्ही, पण हा तो व्यक्ती जो आहे 5 डिजिटमध्ये काम करणार नाही, ठीक आहे, 5मध्ये तो काम करणार नाही, तो 6 डिजिटच पैसे घेईल, ठीक आहे. एक तो तरी 1 किंवा 2 लागतील आपल्याला जे पास झाले ते, किंवा आपल्याला 4 लागू शकतात. 50 विद्यार्थी आहे, विद्यार्थी कमीच आहेत, कमीच घेणार आहोत, आपलं टार्गेटच हे की सगळ्यांना पास करायचं आहे, ठीक आहे. एक आहे तुम्हाला जो मेंटॉर येईल तो. सेकंड गोष्ट आहे, डिस्ट्रिक्ट हायकोर्टच्या जजचा पगार किती असतो माहिती आहे तुम्हाला? ठीक आहे, मल्टिपल लॅक्समध्ये असतो, 6 डिजिटमध्ये असतो, ठीक आहे, 7 डिजिट नाही पण 6 डिजिटमध्ये असतो. तर त्यांना जर मी बोलवलं, रिटायर्ड जज, डिस्ट्रिक्ट जज नाही, डिस्ट्रिक्ट जज असताना, आता ते रिटायर्ड आहेत, त्यांना जर मी तुमचा इंटरव्ह्यू घ्यायला बोलवलं, मला एक रिटायर्ड जज तुमच्यासमोर बसवला मी तर तुम्ही म्हणाल काय इंटरव्ह्यू पॅनल, ठीक आहे, मला रिटायर्ड जज बसवावं लागतील, मला तुमच्यासमोर एक सुप्रीम कोर्टमध्ये प्रॅक्टिस करणारे ॲडव्होकेट बसवावं लागतील, है ना. मी तुमच्यासमोर एक कोणी साधारण वकील ज्यांनी फक्त ज्यांनी ज्यांनी जे वकील आहेत ज्यांनी लॉ पास केले त्यांना नाही बसवणार. ज्यांनी सुप्रीम कोर्टमध्ये प्रॅक्टिस केली आहे, हायकोर्टमध्ये मेजरली 5-6 वर्षाच्या वरती प्रॅक्टिस केली, ते व्यक्ती तुमच्यासमोर आणावं लागेल किंवा त्यांना माहिती आहे की एक Bombay High Court क्लर्कमध्ये काय प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, क्वालिटी काय असू शकते. हे प्रश्न नाही विचारले तुम्ही आत्ता आले तर पायऱ्या किती होत्या, ठीक आहे. हे प्रश्न तुम्हाला एक नॉर्मल व्यक्ती आणून बसवला तो विचारेल. तर समजून घेण्याचा प्रयत्न करा. हे 4-5 लोक हे गोष्टी एक्सपेंडिचर वाढतो. माझा एम हा आहे की 50 स्टुडंट जे मी घेतोय ते पूर्ण 50 मला पास करायचे आहे. That's it. ज्यांना कुणाला पैशांचा प्रॉब्लेम आहे त्यांनी फ्री कोर्स जॉईन करा, त्याच्यामध्येही मी कॉन्टेंट देणार आहे, बट त्याच्यामध्ये काही गोष्टी लिमिटेड राहतील. फॉर एक्झाम्पल, मला तुम्हाला एक काहीतरी मटेरियल बनवायचं आहे, ठीक आहे, मग मटेरियल बनवलं तर ते मटेरियल त्यांना मिळणार नाही, है ना. काही काही नोट्स मिळतील तर त्या पेडवाल्यांना मिळतील, ते तुम्हाला मिळणार नाही. इंटरव्ह्यू गायडन्स नाही मिळणार, इंटरव्ह्यू गायडन्स सेपरेट आपण देत पण नाही. आपण टायपिंग आणि इंटरव्ह्यू सेपरेट, तुम्ही आलात नंतर माझ्याकडे मला म्हणाल सर आमच्याकडनं पैसे घ्या पण आम्हाला द्या, नाही, ठीक आहे, ते देत पण नाही. आपण आपल्याच स्टुडंटवरती आपण फोकस करतो. ओके, तर प्लीज समजून घेण्याचा प्रयत्न करा. फीस जी आहे ती प्रॉपर आहे. तुम्हाला रेकॉर्डेड क्लासेस कुठलेही असे जुने उचलून दिले जाणार नाही. मी आधी सांगितले, परत रिपीट करण्यात अर्थ नाही. ज्यांना समजू शकतं त्यांनी समजून घ्या, आर्ग्युमेंट करू नका. फी नाही भरू शकत, आम्ही आवडत नाही तुम्हाला, फ्री मेंटॉरशिप पण नाही लावायची, तर तुम्ही प्लीज आपला आपला अभ्यासाला लागा. पण आता अभ्यासाला लागा, ही चर्चा सोडा. आज आपण ही चर्चा संपवू. एक्झाम प्रोसेस कशी होणार आहे मेजरली सगळ्यात पहिले एक्झाम प्रोसेसमध्ये किती स्टुडंट सिलेक्ट केले, काय किती केलेत बघा, 3700 आहे, 3703, 3700, 37,309, 37,309 एवढे स्टुडंट्स सिलेक्ट केलेले आहे. आणि रिजेक्ट केलेले स्टुडंट, रिजेक्ट जे स्टुडंट केले ज्यांना एक्झाम देता येणार नाही ते स्टुडंट्स आहेत 8,000 काहीतरी, 831, 831. ओके, आता सगळ्यात पहिले मी एक सांगून देतो, रिजेक्ट केलेल्या स्टुडंट्सला का रिजेक्ट केलं आहे. ह्यांना रिजेक्ट केलं आहे कारण की ह्यांनी पेमेंट केली, SBIने पेमेंट सक्सेसफुल दाखवली, बट ती पेमेंट हायकोर्टपर्यंत पोहोचली नाही, एक, ठीक आहे, payment related issue from bank. Second, तुम्हाला तिथे जो ID होता तो टाकायचा होता पेमेंटचा, तर तुम्ही ID wrong टाकला, ठीक आहे, ओके, डन. हे दोन ऑप्शन, हे दोन तुमच्याकडे रिझन्स आहेत, त्यांनी स्वतः सांगितलेले की हे दोन रिझन्स असू शकतात. ह्यांच्याकडे ऑप्शन काय, हे काय करू शकतात आता, हे ईमेल करू शकतात. ईमेल ID एक लिहून देतो मी, ह्याच्यावरती ईमेल करा. recruitment@BHC म्हणजे Bombay High Court .gov.in. ठीक आहे, ह्या ईमेल IDवरती तुम्हाला मेल करायचा आहे. काय करायचं आहे मेल करून, हा पास झालेला बँकमध्ये तुमचं पेमेंट झाली होती, फॉर्म ज्यावेळेस तुम्ही तुम्हाला डाउनलोड केला होता, ती पेमेंट झाली होती तुमची, त्या पेमेंटची स्लिप तिथे पाठवायची एक. सेकंड, करेक्ट ID पाठवायचा आहे. ठीक आहे, करेक्ट ID पाठवायचा. ओके, ज्या कुणाला पण पाठवायला प्रॉब्लेम येत असेल, माहिती नाही की बाबा कसं पाठवू मी, तर त्यांनी कॉन्टॅक्ट करा. आपण एक 5-6 मुलं बसवू आपल्याकडे, का जे टीम आहेत आपल्या टीममधनं कुणाला, आणि हे ईमेल्स तुमचे करून देऊ. ठीक आहे, जे करू शकतो ते फ्रीमध्ये करू शकतो यार मित्रांनो. ठीक आहे, आता ह्यांचं काय, जे सिलेक्ट झालेले आहेत, आता सिलेक्ट झालेले 37,000 सर एवढे कसं काय, दरवर्षी <coughs> एवढेच मुलं फॉर्म भरतात, 37,000 अराउंड 40,000, 40,000 स्टुडंट्स दरवर्षी फॉर्म भरतात. 2023च्या परीक्षेमध्ये फक्त 2100 स्टुडंट्सनी परीक्षा दिली होती. ठीक आहे, तर सर ह्यावेळेस 37,000 का? तर आपण एक समजून घेऊयात हे का 37,000 झालेत. सगळ्यात पहिले बिफोर लिहू आपण त्याला, बिफोर आधी काय व्हायचं. थांबा, काय सांगायचं तर नाही राहिलं माझं. ईमेल सांगितलं. हां, जो हा ईमेल पाठवायचा आहे, जो ईमेल पाठवायचा आहे तुम्हाला, हा 5 दिवसाच्या आत पाठवायचा आहे. म्हणजे आली कितीला, हा समजा फॉर एक्झाम्पल काल आला आहे, तर तुम्हाला 23 मेपर्यंत हा पाठवायचा आहे. ठीक आहे, 23 मे, 23 मेपर्यंत हा ईमेल पाठवायचा आहे बरं का, हे सांगायचं राहिलं. आणि त्याच्यावरती डेट लिहिली आहे 7 मे, तर ती त्यावेळेस ज्यावेळेस ते मी तुम्हाला सांगितलं होतं, मेसेजही टाकला होता ग्रुपवरती की 2 दिवसात सुट्ट्या लागणार आहे, तर सुट्ट्या लागायच्या अगोदर ही लिस्ट बनवून ठेवली होती. <coughs> सुट्ट्या ज्या लागतात त्या सर्वांना एकसोबत लागत नाही, तुम्ही जेव्हा वर्कला जाल तेव्हा कळेल तुम्हाला की सर्वांना एकत्र सुट्ट्या नाही लागत, अर्ध्या स्टाफला आधी, अर्ध्या स्टाफला नंतर, 2 बॅचेसमध्ये लागतात. फर्स्ट बॅचच्या सुट्ट्या संपल्या, त्यांनी हे तुम्हाला आज लिस्ट दिली, 7 तारखेलाच बनवून ठेवलेली होती, पण लिस्टची तारीख तुम्हाला कालची पकडायची आहे. ठीक आहे, 5 दिवस तिथून तुम्हाला हे टाकायचं आहे. नेक्स्ट, बिफोर आणि नाव ह्या दोन आपण इथे होतो आत्ता, बिफोर आणि नाव. आधी फॉर्म यायचे, फॉर्म्स यायचेत, फॉर्म आल्याच्या नंतर डॉक्युमेंटेशन व्हायचं, फॉर्म आल्याच्या नंतर डॉक्युमेंटेशन व्हायचं, डॉक्युमेंटेशन झाल्याच्या नंतर इथे घालणी व्हायची स्टुडंटची आणि मग एक्झाम असायची, स्क्रीनिंग. ठीक आहे. आणि एक फायनल डॉक्युमेंटेशन टायपिंगच्या नंतर, टायपिंगच्या तिथे तुमचे टायपिंगचे डॉक्युमेंट्स बघितले जातील आणि त्याच्यानंतर तुमचा वायवा व्हायचा. ठीक आहे, हे एक प्रोसेस होती आधी. आता काय झालं, ह्या वर्षी फॉर्म्स आलेत. फॉर्म्स आल्यानंतर अचानक कुणीतरी रिट पिटिशन टाकली. रिट पिटिशन म्हणजे काय? रिट पिटिशन कलम 32, संविधानामध्ये कलम 32 आहे. कलम 32नुसार तुम्ही सरळ सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ शकतात की आमचे कुठले तरी अधिकारांचं एक्सप्लॉयटेशन, हनन होत आहे. ठीक आहे. <coughs> मग आर्टिकल एक कलम 32 ह्याच्यानुसार आपण सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ शकतो आणि अजून एक कलम आहे 226, 226, ह्याच्यामध्ये आपण हायकोर्टमध्ये जाऊ शकतो. ठीक आहे. तर ह्या जाण्याच्या प्रोसेसला तुम्ही जे टाकतात त्याला रिट पिटिशन म्हणतात. पिटिशन म्हणजे तुम्ही रिक्वेस्ट केली की हे घ्या आमचं, हे बघा. तर रिट पिटिशन टाकली की आम्हाला तुम्ही चान्स पण देत नाही आहे, इथे तुम्ही जवळजवळ 30 ते 32 हजार स्टुडंट्स काढून टाकताय, आम्हाला एक्झाम द्यायचा चान्सही देत नाही तुम्ही. त्यामुळे ह्यांनी फॉर्म घेतला आणि आता फॉर्मनंतर डायरेक्ट एक्झाम होणार. प्रोसेस अजून अनक्लिअर आहे की टायपिंगच्या आधी पूर्ण डॉक्युमेंटेशन होणार की इंटरव्ह्यूच्या. माझं मत आहे पर्सनल की इंटरव्ह्यूच्या आधी तुमचं डॉक्युमेंटेशन होईल, पर्सनल. ठीक आहे, because इंटरव्ह्यूसाठी जे पर्सनॅलिटीज बसवतात, हायकोर्ट जजेस ते तिथे बसवतात हायकोर्टचे, तर ते त्या जजेसला मला नाही वाटत की एवढा वेळ आहे, कारण की आपल्याकडे पेंडन्सी किती आहे कोर्ट केसेसची, टोटल 6 करोड केसेस पेंडिंग आहे पूर्ण भारतात. सुप्रीम कोर्टच्या कमी आहे, बाकी सगळ्या हायकोर्टच्या आहेत. महाराष्ट्र हायकोर्टच्या त्याच्यामध्ये बराच एक मेजरली पार्ट आहे महाराष्ट्र हायकोर्टचा. ठीक आहे, तर एवढा वेळ मिळणार नाही, तर या अगोदरच इथेच कुठेतरी तुमचं डॉक्युमेंटेशन होणार. ठीक आहे, आता क्लिअर झालं तुम्हाला, डॉक्युमेंटेशन इथे होणार किंवा इथे होणार तुमचं. बट आता सध्या पूर्ण 37,000 स्टुडंट्स एक्झाम देणार. आता सर एक्झाम द्यायची प्रोसेस काय आहे अजून त्यांनी आम्हाला सांगितलं आहे सर 400 रुपये फीस. एक आतली इन्फॉर्मेशन आहे, एक इन्फॉर्मेशन आपल्याला मिळाली आहे, आतली म्हणजे सिक्रेट नाही आहे ती, ठीक आहे, ऑब्व्हियसली. एक प्रोसेस असते बघा, 8 महिन्याची प्रोसेस आहे ती एक्झामची, 8 मंथ्स. ठीक आहे. आणि ऑलरेडी जानेवारीमध्ये आला आहात, अजून आतापर्यंत बघा तुम्ही 5 महिने झालेत. ठीक आहे, Jan to Feb, March, April, May, 4 महिने झालेत आणि आता 5वा होतोच, एप्रिल येतो आता. ठीक आहे, 5 महिने झाले, 3 महिने प्रोसेसला बाकी एक्झामला. त्यामुळे आता तुम्हाला सर्वात पहिले ते फीस भरायला लावतील 400 रुपये.
ह्याच्यासाठी कालावधी राहील तुमचा 15 डेज. 15 दिवसात तुम्हाला 400 रुपये पे करायचे. ठीक आहे. 400 रुपये पे केल्याच्या नंतर तुम्हाला मग राहील एक्झामचं हॉल तिकीट. हा कालावधी संपल्याच्या नंतर आणि हॉल तिकीट आल्याच्या नंतर 15 डेजमध्ये राहील तुमची एक्झाम. ठीक आहे. इंग्रजीमध्ये सांगतोय सगळं, परीक्षा इंग्रजीमध्ये असणार आहे एक्सेप्ट मराठी भाषा. ठीक आहे. आता कळालं तुम्हाला इथे हे एक प्रोसेस राहणार आहे. 1 महिन्याच्या नंतर तुमची परीक्षा आहे. ठीक आहे. अजून एक चांगली बातमी सांगायची म्हणजे पगार तिथे कमी लिहिला आहे, पण तुम्हाला तुमचा पगार तुम्ही सिलेक्ट झाल्याच्या नंतर मे बी 6 महिन्याच्या आत 1 लाखचा आकडा पार करणार आहे, 6 डिजिट पार करणार आहे. Because एक कमिशन आहे, पे कमिशन्स म्हणतात त्याला, पे कमिशन्स बसत असतं. इन्फ्लेशन म्हणजे महागाई, तर इन्फ्लेशननुसार ते आपली पेमेंट्स ठरवतात. तर हा जो पगार आहे हा खूप वाढणार आहे आता. तर खूप मेहनत घ्यायला तुम्ही मागे पुढे बघू नका, आम्ही करवून घेऊ तुमच्याकडनं. That I am very sure of. खूप मेहनत घ्यायला मागे पुढे बघू नका, मेहनत घ्या तुम्ही. ओके, मग एवढी मला प्रोसेस सांगायची होती तुम्हाला. एवढे कमी दिवस बाकी आपल्याकडे. अजून एक व्हिडिओ होतो आहे काही वेळात, मॅडम घेतील तो व्हिडिओ. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की <coughs> सिलेबस डिस्कस करूयात की सिलेबसमध्ये कुठला टॉपिक आहे, कुठला विषय आहे, त्या विषयाला किती अभ्यास करायला पाहिजे, किती वेटेज द्यायला पाहिजे, कोणत्याला किती एक्झाम, कोणत्या व्हिडिओला किती मार्क्स आहेत. ठीक आहे, तो एक व्हिडिओ येईल. अजून एक व्हिडिओ येणार आहे आपला 2023ची परीक्षा, त्याचा एक डिटेल आपण ॲनालिसिस घेऊ इथे. मी एक पार्ट घेतला आहे, दुसरा पार्ट 1-2 दिवसात टाकून देईल. त्यानंतर अजून एक व्हिडिओ येईल 2024मध्ये झालेल्या परीक्षेचा. जर तुमच्याकडनं डिमांड असेल त्या अगोदरच्या परीक्षांचा पण व्हिडिओ येईल. बट त्या एवढे ॲनालिसिस, एक पेपर दोन पेपर ॲनालिसिस is enough. मी तुम्हाला बाकी टीचिंगच्या मेथडनी, while I am teaching I will cover everything. माझी ती सवयच आहे. आत्ता पण आपण रिट पिटिशन बघत होतो, मी तुम्हाला तिथेच कलम सांगून दिले. आता कोणालाही लक्षात राहील भविष्यात की अरे यार रिट पिटिशन म्हणजे काहीतरी पिटिशन आहे, त्याने सुप्रीम कोर्टातही जाता येते आणि हायकोर्टातही जाता येते. ठीक आहे, आर्टिकल 32 आणि 226. तर हे सगळे कायदे वगैरे तुम्हाला सगळं एक डाऊन the line कळत राहील, मी तुम्हाला सांगत राहील. तर आपलं मेथड पण तीच राहणार आहे, प्रॉपर आपण एका एने चालू. लाईव्ह लेक्चर्स जे राहतील, अजून एक तुम्हाला एक सांगायचं राहिलं कोर्स रिलेटेड थोडीशी छोटीशी माहिती ही आहे की लाईव्ह लेक्चर्स जे राहतील तुमचे, ते लाईव्ह लेक्चर्स जवळजवळ काही काही लेक्चर 2-2 तासाचे राहतील, संध्याकाळी राहतील. काम म्हणजे जॉब करणारे स्टुडंट्स आहेत आपल्याकडे, तर 2-2 तास वगैरे राहतील ते सकाळी आणि सकाळी काही 7 ते 9 किंवा 7 ते 10च्या मध्ये आधी, आणि संध्याकाळी राहील ते 7च्या नंतर. ठीक आहे, हे एक वर्किंग स्टुडंटसाठी आपण एक प्रोव्हिजन केली आहे. सेकंड थिंग, संडेच्या दिवशी तुमचं एक कमीत कमी 6 तास, 8 तास, 12 तासाचं लेक्चर तुमचं लाईव्ह लेक्चर राहील, ज्याच्यामध्ये तुम्ही प्रश्नही विचारू शकतात.
इकडून तुम्हाला फॅकल्टीज आन्सरही देतील. एका एका दिवसात आपण उरकत चालू सगळं, ठीक आहे, फास्ट फास्ट, जेणेकरून आपल्याकडे एक अप्रोप्रिएट वेळ उरेल. त्या वेळेमध्ये आपण दुसऱ्या गोष्टी कव्हर करू शकतो. फॉर एक्झाम्पल, मला तुम्हाला समजा मी तुम्हाला हे दिलं आणि मला वाटलंच की तुमच्याकडनं टेस्ट कॉन्डक्ट करून घ्यायचं आहे, तर मी तुम्हाला टेस्ट देईल, तुमचे परत स्कोर घेऊ, मेंटॉरशिप करून आपल्याला एक स्टुडंटचे ग्रुप्स बनवायचे आहेत, कोणी इंग्लिशमध्ये वीक आहे तर त्यांचे ग्रुप्स बनवायचे आहेत, मराठीमध्ये वीक, ते ग्रुप्सला आपल्याला शिकवायला वेळ मिळेल. म्हणून आपण थोडं ह्या प्रोसेसने चालणार, दिवस दिवसभर शिकवू, कधी आम्ही मेहनत घेऊ तुमच्यासाठी, ठीक आहे, बट तुम्ही बसायला हवे इथे, ठीक आहे. ऑनलाईनमध्ये हा एक मेजर इश्यू आहे. काही इश्यू असला, तुम्हाला भेटायचं असलं कोणाला तर संभाजीनगरला यावा, आम्ही तिथे अवेलेबल आहे सगळे, संभाजीनगर कधी पुणे पण, तर कुठल्याही ठिकाणी तुम्ही येऊ शकतात भेटायला, ठीक आहे. चलो असो, बेस्ट ऑफ लक माझ्याकडून. कोर्स जॉईन करायचा असेल तर करा, नसेल करायचा चर्चेमध्ये पडू नका, सरळ अभ्यासाला लागा. मला फोन करा, सांगा की सर मला तुमचा ना फ्री कोर्स जॉईन करायचा आहे ना तुमचा पेड कोर्स जॉईन करायचा आहे, तरी मला तुमचं गायडन्स पाहिजे, गायडन्स मी देईल, ठीक आहे, नो इश्यूज विथ that. चला तर भेटूयात मग परत पुन्हा एकदा नेक्स्ट लेक्चरमध्ये with discussions. Till then, thank you, thank you so much.